सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषाच्या कोण होणार ज्ञानपती व्हिडिओ क्रमांक 10मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा ही घोषणा कोणी दिलेली आहे? लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, मंगल पांडे. बरोबर उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणाला ब्रिटिशांनी 23 मार्च 1931 रोजी फाशीची शिक्षा दिली? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सर्व पर्याय बरोबर. सर्व पर्याय बरोबर. प्रश्न तिसरा, रांची ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? उत्तरांचल, छत्तीसगड, झारखंड, केरळ. बरोबर उत्तर आहे झारखंड. प्रश्न चौथा, पहिली अंतराळवीर भारतीय महिला म्हणून कोणाची ओळख आहे? कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, आरती प्रधान, मंदाकिनी फडके. बरोबर उत्तर आहे कल्पना चावला. प्रश्न पाचवा, वंदे मातरम या गीताचे कवी कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चटर्जी, सत्येंद्रनाथ टागोर, नागेंद्र सिंग. बरोबर उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न सहावा, आधार कार्डचा क्रमांक किती अंकाचा असतो? 10, 12, 14, 16.
बरोबर उत्तर आहे 12. प्रश्न सातवा. पहिली भारतीय मिस वर्ल्ड म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? ऐश्वर्या रॉय, सुष्मिता सेन, डायना हेडन, रीता फरिया. बरोबर उत्तर आहे रीता फरिया. प्रश्न आठवा. दूरदर्शनचे भारतात पहिले प्रसारण कोणत्या वर्षी झाले? 1959, 1960, 1961, 1962. बरोबर उत्तर आहे 1959. प्रश्न नववा. भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, राजस्थान. बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न दहावा. सुवर्ण मंदिर भारतातल्या कोणत्या शहरात आहे? भोपाळ, विजापूर, चंदीगड, अमृतसर. बरोबर उत्तर आहे अमृतसर. व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असल्याने सबस्क्राईब करा. धन्यवाद.